आणि आता प्रदेशाध्यक्षपदी ज्यांच्या नावाची चर्चा होते ते shashikant shinde, त्यांचा प्रवास कसा राहिलाय ते आता बघूया. साताराच्या जावळी तालुक्यातील हुमगाव हे shashikant shinde यांचं मूळ गाव आहे. माथाडी कामगार ते माथाडी नेता असा त्यांचा प्रवास राहिलाय. एपीएमसीमुळे सातारा ते नवी मुंबई या क्षेत्रामध्ये त्यांचा प्रभाव आहे. sharad pawar यांच्या ते संपर्कात आले आणि विश्वासू सहकारी झाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जावळी मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले. दोन हजार चार मध्येही जावळीतून ते विजयी झाले. दोन हजार नऊ मध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून ते लढले. दोन वेळच्या आमदार शालिनीताईंना पराभूत करून ते आमदार झाले. दोन हजार नऊ मध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून ते मैदानात होते. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा एकदा कोरेगावातून ते जिंकले. आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रिपदाचीही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली. तर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या mahesh shinde यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार वीस मध्ये त्यांना विधान परिषदेवर स्थान देण्यात आलं. तर दोन हजार चोवीसची लोकसभा udayanraje ते लढले आणि पराभूत झाले. मात्र ही एक चुरशीची लढत झालेली ज्याची अवघ्या राज्यात चर्चा झालेली. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही ते पराभूत झाले. कठीण काळात प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नेमणूक होतीये अशी सध्याची माहिती आहे.